व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्याची शेवटची तारीख 10 सप्टेंबर 2024 रोजी आहे. अद्यापर्यंत जात पडताळणी प्रमाणपत्र सादर केले नाही तर विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द होणार आहे. जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी लावून धरली होती. या मागणीची दखल घेत मुख्यमंत्री Eknath shined यांनी OBC विद्यार्थ्यांना 6 महिन्यांची मुदतवाढ दिली, परंतु SC ST विद्यार्थ्यांना मुदतवाढ मिळाली नाही. त्यामुळे राज्यातील हजारो SC ST विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द होणार आहे. मुख्यमंत्र्यांना OBC प्रमाणपत्र घेतलेल्या मराठा विद्यार्थ्यांची काळजी आहे, परंतु त्यांनी SC ST विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. ज्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र घेतलेल्या विद्यार्थ्यांना मुदतवाढ देण्यात आली, विद्यार्थ्यांनाही मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी अनेक संघटनांनी केली आहे. यासाठी काही संघटनांनी आंदोलनही केले, परंतु मुख्यमंत्री Eknath shined यांनी या मागण्याकडे दुर्लक्ष केले. Eknath shined यांच्या या निर्णयामुळे राज्यातील हजारो SC ST विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधकारमय झाले आहे.